नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बेस ना? मी पण एकदम टकाटक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम इम्पॉर्टंट पॉईंट सांगणार आहे. तसं तर आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही एकदम इम्पॉर्टंट पॉईंट होतोच. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की यूट्यूबर बनण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे. तर मी ह्या पॉईंटवर आज बोलणार आहे. पण तुम्हाला नेमकं असं काय तुम्हाला यूट्यूबर बनण्यासाठी लागतं, इम्पॉर्टंट ज्या गोष्टी आहेत त्याच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तसं तर यूट्यूबर बनण्यासाठी भरपूर काही साहित्य लागतं. यूट्यूबर बनण्यासाठी आपल्याला पहिला पॉईंट म्हणजे mobile. मित्रांनो, mobile हा खूप गरजेचा आहे यूट्यूबर बनण्यासाठी. तर मोबाईलच्या सहाय्याने आपण एकदम चांगल्या प्रकारे एडिटिंग पण करू शकतो. जर आपल्याला आपल्याला कम्प्युटर लागेल किंवा लॅपटॉप लागेल, आपण कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये चांगली एडिटिंग करू शकतो असं नाही. आपल्याला लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये थोडा टाईम पण लागू शकतो लागू शकतो चांगली एडिटिंग करण्यासाठी. तर आपल्याला सोप्या पद्धतीने आपल्याला यूट्यूबर बनायचं आहे. तर मित्रांनो, फक्त mobile असला तुमच्याकडे चांगला तर आपल्याला लॅपटॉपही नसले किंवा कम्प्युटरही नसले तरीही आपण चांगल्या पद्धतीने यूट्यूबर बनू शकतो. आपल्याकडे फक्त जिद्द असायला पाहिजे. तर मित्रांनो, मोबाईलच्या सहाय्याने आपण चांगली एडिटिंग करू शकतो. काइनमास्टर आणि व्ही एन ॲप्लिकेशन जे आहेत ते एकदम बेस्ट पद्धतीने आपण त्याच्या सहाय्याने व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. तर मित्रांनो, पहिला जो पॉईंट झाला आपला, पहिली जी महत्त्वाची वस्तू झाली ती म्हणजे mobile. आणि दुसरी महत्त्वाची वस्तू ती म्हणजे मित्रांनो mic. जर आपल्याकडे mic नसला तर आपल्या व्हिडिओची जी ऑडिओ क्वालिटी आहे ती आपण आपली जी ऑडिओ क्वालिटी आहे ती आपल्याला खराब वाटते. म्हणजे ऑडियन्ससाठी जर आपण त्याच मोबाईलातूनच जर व्हिडिओ शूट करून जर आपल्या आपल्याकडे जर mic नसला तर आपल्या व्हिडिओची जी ऑडिओ क्वालिटी आहे ती मित्रांनो थोडी खराब वाटते. जर आपल्या व्हिडिओवर आपल्याला ऑडियन्स जे आहे ते थांबून राखायचे अस राखायचे असतील तर मित्रांनो आपल्याकडे साधा का नाही पण mic असणे खूप गरजेचं आहे. जर तुमच्याकडे जास्त पैशाचा बजेट नसेल तर दोनशे किंवा तीनशे रुपयाचा तरी साधा mic पण घेऊ शकतो. तर ह्या सहाय्याने पण आपण आपल्या व्हिडिओची जी क्वालिटी आहे, ऑडिओ क्वालिटी, ती आपण चांगल्या पद्धतीने बदलू शकतो आणि आपल्या व्हिडिओला चांगली एक क्वालिटी तयार करू शकतो. जर तुम्हाकडे तुमच्याकडे जर थोडा पैशाचा बजेट असेल तर तुम्ही मित्रांनो पाचशे ते सहाशे रुपयाचा चांगला एक mic घेऊ शकता आणि आपल्या ऑडिओ क्वालिटी जी आहे ती चांगल्या पद्धतीने बदलू शकतात. तर मित्रांनो, हो झाला दुसरा पॉईंट. आणि तिसऱ्या पॉईंटमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे ते म्हणजे tripod. तर मित्रांनो, जर आपल्याकडे tripod tripod जर नसेल तर मित्रांनो आपल्याला कोणत्याही व्हिडिओ शूट करण्यासाठी आपल्याला जर ब्लॉगिंग करायची असले तर असा जेव्हा आपण हात धरतो त्यावेळेस आपल्याला थोडा हात हालतो आणि त्याच्यामुळे आपले जी व्हिडिओची क्वालिटी आहे ती थोडी हालते आणि थोडा ब्लर येतो, त्याच्यामुळे आपल्याला जी व्हिडिओची क्वालिटी आहे ती थोडी बेकार होते. तर मित्रांनो, जर आपल्याकडे tripod असला तर आपल्याला एका ठिकाणी आप-, आपण mobile चांगल्या पद्धतीने लावून आणि व्हिडिओ शूट करू शकतो. तर मित्रांनो, हे झालं तिसरा पॉईंट. तर मित्रांनो, चौथ्या पॉईंटमध्ये मी तुम्हाला सांगतो. चौथा पॉईंट म्हणजे व्हिडिओची एडिटिंग. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने व्हिडिओची एडिटिंग आली आणि चांगल्या पद्धतीने जर व्हिडिओ तुमचा एडिट झाला तर मित्रांनो तुमचे जे ऑडियन्स आहेत ते तुमच्या व्हिडिओवर थांबून राहतील आणि चांगल्या प्रकारे तुमच्या व्हिडिओवर व्ह्यूजचे रिस्पॉन्स येईल. तर मित्रांनो, चौथ्या पॉईंट तुम्हाला समजलं असेल. चौथ्या पॉईंटमध्ये तुम्हाला फक्त एडिटिंग चांगल्या प्रकारे करायची आहे. जर तुम्ही थंबनेलची पण चांगल्या प्रकारे एडिटिंग केली, चांगला थंबनेल बनवला आकर्षक, तर मित्रांनो तुमच्या व्हिडिओवर एकदम जोरात क्लिक येतील आणि तुमचा व्हिडिओ चांगल्या पद्धतीने व्हायरल होईल. तर मित्रांनो, चौथा पॉईंट म्हणजे एडिटिंग. जर तुम्हाला चांगल्या पद्धतीने एडिटिंग आली तर तुमचा व्हिडिओ जो आहे तो खूप लवकर ग्रो होऊ शकतो आणि व्हायरल पण होऊ शकतो. तर मित्रांनो, ह्या ज्या चार गोष्टी तुम्हाला मी सांगितल्या, ह्या चार पॉईंट सांगितले, ते जर तुमच्यामध्ये असतील आणि चांगल्या पद्धतीने हे चार पॉईंटवर तो तुम्ही जर चांगली स्टडी केली तर मित्रांनो तुमचा चॅनल ग्रो होण्यासाठी कोणीच रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल की आपल्याला यूट्यूबर बनण्यासाठी नेमकं काय आवश्यक आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.